नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी लिंबाचे क्रश लोणचं ही रेसिपी दाखवणार आहे. आता चला आपण आता या ठिकाणी मी चांगले पिवळसर असे सहा लिंब घेतलेले आहे मोठे. आता बघा, हे लिंब आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. आता हे स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्याने मी पुसून घेतलेले आहे, त्याला थोडंसुद्धा पाणी राहू द्यायचं नाही. आणि आता हे लिंब आपल्याला चिरून घ्यायचे आहे. आता हे लिंब चिर चला आपण आता हे लिंब चिरून घेऊया. आता ही माझ्या घरच्या झाडाची लिंब आहे, त्यामुळं ही लिंब अगदी मोठी मोठी लिंब आहेत आमच्या झाडांना. आता मी अगोदर एक व्हिडिओ पण टाकला होता, तर ते तिखट लोणच्याचा व्हिडिओ टाकलेला होता. आता हे मी गोड लोणचं करणार आहे, लिंबाचं क्रश गोड लोणचं करणार आहे. तर चला आता हे आपण चिरून घेऊया. आता याच्या मी चार चार अशा फोडी करून घेतल्या आहे, त्यामधलं सर्व बी आपल्याला असे काढून घ्यायचे आहे. त्यामध्ये एकसुद्धा बी राहू द्यायचे नाही, कारण बी जर राहिले तर लोणचं हे कडवट होतं आणि ते खायला बिलकुलही चांगलं लागत नाही. तर चला आता आपण हे सर्व बी काढून घेऊया या लिंबाची. आता आपल्याला हे सर्व बी काढून घ्यायचे आहेत. आता या लिंबाच्या मी चार चार फोडी केल्या आहेत, त्याच्यामुळं आपल्याला ते बी काढणं सोपं जातं आणि बारीक व्हायलासुद्धा पटकन होतं. असे चार फोडी जर केल्या तर लिंबू पटकन मिक्सरवर बारीक होते, त्यामुळे अशा प्रकारे चार फोडी आपण करून घ्यायच्या आहे. तर बघा आता आपली हे लिंबाच्या एका लिंबाच्या मी आठ फोडी केलेल्या आहेत. तर बघा आता आपलं हे लिंबू चिरून त्याच्यातले सर्व बिया काढून झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण ते बारीक करून घेणार आहोत. आता हे सालीसहित आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, लिंबू एकदम बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बी बिलकुल जाऊ द्यायची नाही, कारण जर बी गेली तर लोणचं हे बिलकुलही कडक कडू लागतं. त्यामुळे यामध्ये लिंब बी जाऊ द्यायचं नाही, बी सर्व काढून घ्यायचे एक एक एक. आता हे आपण बारीक करून घेऊया. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता हे एक वाटीभर माझा लिंबाचा क्रश निघालेला आहे, क्रश केलेला लिंबू एक वाटीभर तयार. आता जेवढी वाटी आपण लिंबू घेतलेला आहे क्रश केलेला, तेवढीच वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. वाट गुळाचं माप आणि लिंबाचं जे आपण बारीक केलेलं लिंबू आहे त्याचं माप सारखं घ्यायचं आहे, तेवढाच गूळ आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे आपण बारीक करून घेतलेलं आहे ना. आता गूळसुद्धा मी चाकूने चिरून घेतलेला आहे. आता जेवढं लिंबू तेवढंच गूळ मी या ठिकाणी वापरला आहे. वाटीभर लिंबाचा क्रश झालेला आहे माझा तो, आणि तेवढंच भरून गूळ घेतलेला आहे. आणि आता हे क्रश आपल्याला परतून घ्यायचा आहे थोडासा. आता हे गॅसवर एक एक कढई ठेवली आहे आणि या कढईमध्ये ते लिंबू आपण परतून घेऊया. आता हे लिंबू परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि गूळ व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया त्यामध्ये. आता यामध्ये गूळ आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम तेव्हा तोपर्यंत मोठीच ठेवायची, कारण आपल्याला गूळ पण वितळून घ्यायचा आहे त्यामध्ये. आता सुरुवातीला ही गॅसची फ्लेम मी मोठी ठेवलेली आहे आणि आता ह्या लिंबामध्ये सर्व ते मिक्स करून घेणार आहे मी. गूळ आणि लिंबू आपण मिक्स करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर बघा आता यामध्ये आपण आता यामध्ये मी एक चमचा भरून तिखट टाकणार आहे, लाल मिरची पावडर टाकणार आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता यामध्ये मी एक टेबल स्पून स्पून लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अगदी थोडंसं चहाचा चमचा असतो तेवढा भरून आपल्याला मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. लाल मिरची पावडर, मीठ आणि आपल्याला आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आणि आता यामध्ये आपल्याला पाच सहा लवंगा टाकायच्या आहेत. अगदी सुंदर असं हे आंबट गोड लोणचं, आंबट गोड तिखट अशी सर्व टेस्ट या लोणच्यामध्ये उतरते आणि लोणचं खायला खूप टेस्टी लागतं. तर बघा आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आता हे लिंबाच्या त्या बारीक केलेल्या लिंबामध्ये हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसवर मंद गॅसवर हे शिजू द्यायचं आहे आपल्याला. आपल्याला हे दहा मिनिट शिजवायचं आहे. अगदी बारीक गॅसवर हे शिजवायचं आहे आपल्याला. आता हे लिंबू आपण शिजवून घेतलं की लोणचं अगदी टेस्टी तयार होतं. बघा आता हे आपलं लोणचं रेडी झालेलं आहे आणि अगदी टेस्टी होतं हे लोणचं तयार. मुलांनासुद्धा हे लोणचं टिफिनमध्ये द्यायला खूप चांगलं आहे. मुलंसुद्धा हे लोणचं आवडीने खातात. तर बघा आता आपलं हे लोणचं तयार झालं आहे. आता ते थंड झाल्यावर मी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं आहे. तर तुम्हाला आता ही लोणच्याची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की हे लोणचं करून बघा. अगदी सुंदर असं हे लोणचं तयार होतं आणि झाडाची ताजी लिंब असली की अजूनही या लिंबाची या लोणच्याची टेस्ट वाढते. तर बघा आता मैत्रिणींनो, मी आता हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.